उपजिल्हा म- मनसे उपजिल्हा अध्यक्ष अ, प्रांजल भाटे.
नाव सांगा तुमचं.
तर मला क्लिप आली, मी एकदम अ, हतबल झाली की एक पुरुष असा बोलू शकतो एका महिलेला. ती काहीच बोलत नव्हती, ती असं बोलता का तसं बोलता का, पण त्याची मुजोरी जास्तीत जास्त वाढत होती. टोनगे वगैरे असे शब्द अति म- भयानक वाढलेलं हे प्रकार, आणि त्याला तर निलंबितच केलं पाहिजे, त्याचं दुकान बंद झालं पाहिजे. आणि तो नाशिकचा आहे, त्याला म्हणावं नाशिकलाच जा, जुन्नर तालुक्यात राहायची गरज नाही आहे. त्याचं दुकान पूर्ण बंदच करायला पाहिजे.
त्याचं दुकान, तो एजंट आहे, तो काय सरकारी कर्मचारी नाहीये.
जे काय असेल ते काय कायद्याने आपण करूच सगळं. आणि त्याचं ब म्हणजे न- तो अ, पैशावर पैसे घेतो. पाचशे रुपये भरले, त्याच्यानंतर हजार रुपये भरले, परत म्हणतात की रिनोव्हेशनसाठी ते तीनशे रुपये घेतात. हे सारखं गरीब लोकांना किती छळायचं? हां, आणि प्रत्येक वेळी न- जाणार म्हणजे पोरगं छोटं बाळ आहे, तिला ती बाळ ठेवून कसं काय जाणार आहे प्रत्येक वेळी ऑफिसमध्ये? फोन केला तर तिने तिथे टिकमार्क केली त्यांनी का ती आमच्याकडे आलेली आहे असं, म्हणजे ती गेली पण नाही, तिला फोन पण नाही आला. ती म्हटली की मला फोन आलेला नाही, तुम्ही खोटे बोलताय. तर टिकमार्क दिली खुशाल की तिला फोन केला, ती पर म्हणजे रिटर्न तिथं आलेली आहे. आणि भांडे आता कशावरून तिला भा तिनं भांडे नेले ह्याचा ती तो हे म्हणतोय की
म्हणजे त्याचं म्हणणं आहे भांडी नेलीत आणि भांडी मिळाली.
भांडे नेलीत मग टिकमार्क करण्याचा हे काय अर्थ काय आहे टिकमार्क करण्याचा? तिच्या नावासमोर त्यांनी टिकमार्क केली.
तुमचं म्हणणं आहे का तिच्या नावाची भांडी यांनी कुठं परस्पर विल्हेवाट लावली, म्हणणं आहे.
हां, विल्हेवाट लावली, विल्हेवाट लावली, त्यांनी विकली असणार.
बरं, आता काय करायचं? आता ही योजना सरकारी आहे, पण याच्यामध्ये एजंटाचा सुळसुळाट झालाय.
आता मनसे त्याला निलंबित केलं पाहिजे.
मनसे काय करणार यावर पुढं?
आणि त्याचं कोणतं भाजपचं पद आहे ना, ते मी ऐकलंय की तो भाजपचा कर्मचारी का कार्यकर्ता कोणतरी आहे, प्रदेश उपाध्यक्ष काय, त्याला न- निलंबित तर इकडून केलंच पाहिजे. पण असे कुत्रे पाळलेले त्यांनी भाजपनी, असे अ- अनेक कुत्रे पाळलेली आहे भाजपच्या सरकारनी, की जिथे तिथे भाजपचा फार मुजोरीपणा झालेला आहे अक्षरशः.
काय क्लिप ऐकल्याच्या नंतर तुमच्या काय भावना होत्या पहिल्या?
मला तर खूप राग आलेला आहे. आणि ती आमची द्रौपदी शेळके ग- गरीब आपल्या कुटुंबातून आहे, ती पण खूपच गरीब आहे. आणि अशा गरीब लोकांना मुजोरी करून शिवीगाळ करणं हे योग्य नाही आहे, त्यांना निलंबित केलं पाहिजे.
आता तुम्ही काय गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू झाली काय?
हो, चालू झालेली आहे.
काय पोलिसांकडे अजून काय मागणी कराल?
त्याला निलंबित करणे, त्याला इथं बोलवून आमच्या ताब्यात द्या म्हणावं, बाकी काही नाही.